नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे तुमचे वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण घेत आहोत महाराष्ट्र पोलीस भरती तसेच रेल्वे पोलीस भरती 2024चे सामान्य ज्ञान 15 मिनिटामध्ये 25 प्रश्न आणि तेही मोस्ट IMP क्वेश्चनसोबत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे, कारण यावेळेस खाकीसाठी आपल्याला काही बाकी ठेवायचं नाही आहे. आजचा आपला सराव पेपर आहे 13वा. चला तर सुरुवात करूया आपल्या या पेपरला. आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पुढीलपैकी कोणते शहर सूतगिरण्यासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय आहेत जालना, भिवंडी, भुसावळ आणि नागपूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भिवंडी हे शहर सूतगिरण्यासाठी प्रसिद्ध आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामधील इचलकरंजीसुद्धा सूतगिरणीसाठी प्रसिद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन, समृद्धी महामार्ग कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? पर्याय आहेत नाशिक, बुलढाणा, वाशिम आणि जळगाव. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, जळगाव या जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जात नाही. तर बघूया आपण समृद्धी महामार्ग कोणकोणत्या जिल्ह्यामधून जातो. तर नागपूरमधून जातो, नंतर आहे वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, ठाणे आणि नाशिक. तर या 10 जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जातो. नेक्स्ट क्वेश्चन, अणुबॉम्बचा प्रयोग सर्वात प्रथम कोणत्या देशाने कोणत्या देशावर केला? तर पर्याय आहेत अमेरिकेने कोरियावर, अमेरिकेने जपानवर, रशियाने जपानवर आणि अमेरिकेने रशियावर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिकेने जपानवर अणुबॉम्बचा प्रयोग सर्वात प्रथम केला होता. तर तो 6 व 9 ऑगस्ट 1945 रोजी केला होता. तर अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकी या जपानच्या 2 शहरावर अणुबॉम्ब टाकला होता. नेक्स्ट क्वेश्चन, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे बोल कोणाचे? पर्याय आहेत महात्मा गांधी, ज्योतिबा फुले, भगतसिंग, बाळ गंगाधर टिळक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, बाळ गंगाधर टिळक यांचे हे बोल आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कार्बन डेटिंग ही रिकामी जागा निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. पर्याय आहेत कार्बनचे प्रमाण, कार्बनची कमतरता, कार्बनची जाडी आणि वस्तूचे वय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वस्तूचे वय. कार्बन डेटिंग ही वस्तूचे वय निश्चित करण्याची शास्त्रीय पद्धत आहे. पुढील प्रश्न, औरंगाबाद जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला? पर्याय आहेत यादव घराणे, खिलजी घराणे, चालुक्य घराणे आणि तुघलक घराणे. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो यादव घराणे. दौलताबाद हे महाराष्ट्र राज्यातील औरंगाबाद म्हणजेच आत्ताचं छत्रपती संभाजीनगर आपण म्हणतो त्यांना, ते इथलं एक गाव आहे आणि देवगिरीचे यादव यांचा इथला हा ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याची स्थापना यादव घराण्यातील जो राजा होता भिल्लम याने 12व्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणते पोलीस दल नाही? पर्याय आहेत फोर्स 1, SRPF, CRPF आणि आसाम रायफल्स. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, आसाम रायफल्स. हे पोलीस दल नसून तर कोणतं दल आहे? निमलष्करी दल आहे. आणि या दलाची रचना 1835 मध्ये कचर लेवी या नावाने केली होती. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, हे पोलीस दल नसून कोणतं दल आहे? निमलष्करी दल. नेक्स्ट क्वेश्चन, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? पर्याय आहेत लोह, कार्बन, नायट्रोजन आणि हायड्रोजन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लोह याची गरज असते. शरीरात हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोह सर्वात महत्त्वाचे असते आणि हिमोग्लोबिन हे आपल्या रक्तातील पेशीमध्ये असलेले लोहयुक्त प्रथिन आहे, जे शरीराच्या सर्व भागामध्ये ऑक्सिजनचा पुरवठा करत असतो. तर आपल्या खाण्यामध्ये नियमित प्रमाणात लोहयुक्त पदार्थाचा समावेश करावा. नेक्स्ट क्वेश्चन, गोदावरी नदीचा उगम रिकामी जागा येथे झाला. पर्याय आहेत त्र्यंबकेश्वर, महाबळेश्वर, भीमाशंकर आणि लोणावळा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, त्र्यंबकेश्वर, नाशिकमधला. तर गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर इथे झाला होता. गोदावरी नदीची गणना आपल्या भारतातील प्रमुख नद्यांमध्ये केली जाते आणि गोदावरी नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात. आणि या नदीची लांबी किती आहे? तर ती आहे 1450 किलोमीटर.
आणि या नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे झाला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? पर्याय आहेत कोयना, भंडारा, भंडारदरा, भिवपुरी आणि दूधगंगा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, कोयना. कोयना हा आपला महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. तसेच भारतातील सुद्धा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. कोयना नदी ही महाबळेश्वर येथे उगम पावते. कुठे उगम पावत असते तर महाबळेश्वर येथे. आणि या नदीची लांबी किती आहे? उंची आहे या नदीची 103.2 मीटर म्हणजेच 339 फूट आणि लांबी आहे 807.2 मीटर म्हणजेच 264 फूट. आणि कोयना नदीवर कोयना धरण बांधण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी महाराष्ट्र विधिमंडळाचे सर्वाधिक दिवसाचे अधिवेशन कोणते आहे? तर बघा, हिवाळी अधिवेशन, अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि विधान परिषदेचे अधिवेशन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अर्थसंकल्पीय अधिवेशन. हे अधिवेशन संसदेचं सगळ्यात महत्त्वाचं अधिवेशन असतं आणि हे फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या दिवसामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सादर केला जातो. आणि आत्ताचे आपले अर्थमंत्री कोण आहेत तर महाराष्ट्र राज्याचे अजित पवार यांनी 2 जुलै 2023 पासून आपल्या अर्थमंत्र्याचा कार्यभार सांभाळलेला आहे. आणि आपल्या भारताच्या अर्थमंत्री कोण आहेत तर निर्मला सीतारामन. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, यावर प्रश्न येऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते ठिकाण युनेस्को वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये नाही? ताजमहल, अजिंठा लेणी, लाल किल्ला, घृष्णेश्वर मंदिर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, घृष्णेश्वर मंदिर हे युनेस्को वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये नाही आहे. तसे तर आपल्या भारतातील 40 जागतिक वारसा स्थळ या वर्ल्ड हेरिटेज यादीमध्ये आहेत आणि आपल्या महाराष्ट्रातील 5 वारसा स्थळ वर्ल्ड हेरिटेजमध्ये आहेत. तर ते बघूया कोणकोणते आहे. सगळ्यात पहिली तर आहे अजिंठा लेणी, दुसरी आहे वेरूळ लेणी, तिसरी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, मुंबईमधलं. आणि चौथं आहे घारापुरी लेणी आणि पाचवं आहे कासचे पठार. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी भारतातील सर्वात लहान राज्य कोणते? पर्याय सिक्कीम, केरळ, गोवा आणि त्रिपुरा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गोवा हे आपल्या भारतातील सर्वात लहान राज्य आहे. आणि गोवा राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर 3702 चौरस किलोमीटर आहे. आणि सर्वात मोठे राज्य कोणते आहे? तर राजस्थान. आणि राजस्थानचे क्षेत्रफळ किती आहे? तर 3,42,239 चौरस किलोमीटर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? चिखलदरा, कळसुबाई, पंचमढी आणि त्रिपुरा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे. हे अहमदनगर जिल्ह्यामधील अकोला तालुक्यामध्ये आहे. आणि याची उंची किती आहे? तर 1646 मीटर. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये याला एव्हरेस्ट शिखर म्हणून सुद्धा ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र राज्य पशु किंवा प्राणी कोणता? शेकरू, बिबट्या, वाघ आणि हरिण. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शेकरू. हा आपल्याला कुठे आढळून येतो? तर पुण्यामधील भीमाशंकर या भागामध्ये हा शेकरू नावाचा प्राणी सगळ्यात जास्त आढळून येतो. नेक्स्ट क्वेश्चन, 2022-23 मधील G20 परिषद महाराष्ट्राच्या पुढीलपैकी कोणत्या शहरात झालेली नाही? पर्याय आहेत मुंबई, पुणे, नागपूर आणि नाशिक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नाशिकमध्ये G20 परिषद झालेली नाही आहे. आणि ही परिषद कितवी होती? तर 18वी होती. नेक्स्ट क्वेश्चन, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ बसत नाही? मुंबई, नागपूर, पुणे आणि पणजी. तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कुठे कुठे आहे? तर नागपूरमध्ये आहे, पणजीमध्ये आहे आणि तिसरं कुठे आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र पोलिसांचे ब्रीदवाक्य कोणते? पर्याय आहेत सत्यमेव जयते, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, राष्ट्रसेवा जनसेवा, सदैव संकेत. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सद्रक्षणाय आणि खलनिग्रहणाय. तर बघा याचा अर्थ काय होतो, तर महाराष्ट्र पोलीस सज्जनाचे रक्षण करण्यास आणि दुर्जनावर नियंत्रण ठेवून त्याचा नायनाट करण्यास कटिबद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्राच्या क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अहमदनगर. हा महाराष्ट्राचा क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे आणि याचं क्षेत्रफळ किती आहे तर 17,412 किलोमीटर आहे. आणि सर्वात लहान जिल्हा कोणता आहे महाराष्ट्राचा क्षेत्रफळानुसार? तर तो आहे मुंबई. आणि मुंबई जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे तर ते आहे 603.4 किलोमीटर. नेक्स्ट क्वेश्चन, शून्याचा शोध कोणी लावला? पर्याय आहेत आर्यभट, वराहमिहीर, न्यूटन आणि एडिसन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आर्यभट यांनी शून्याचा शोध लावला. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी व्याघ्र प्रकल्प आणि संबंधित जिल्हा त्यांच्या जोडीतून चुकीची जोडी निवडा. तर पर्याय आहेत ताडोबा व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर, मेळघाट व्याघ्र प्रकल्प अमरावती, बोर व्याघ्र प्रकल्प वाशिम आणि सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सातारा कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बोर व्याघ्र प्रकल्प वाशिम. हा प्रकल्प वाशिम जिल्ह्यामध्ये नसून तो वर्धा जिल्ह्यामध्ये आहे, म्हणून ही आपली जोडी चुकीची आहे. नेक्स्ट क्वेश्चन, ATC म्हणजेच एअर ट्रॅफिक कंट्रोलर खालीलपैकी कोणाच्या हालचाली नियंत्रित करतात? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विमान यांच्या हालचाली नियंत्रित करत असतात. नेक्स्ट क्वेश्चन, इंटरपोल काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विविध देशाच्या पोलीस यंत्रणेमध्ये समन्वय साधणारी संघटना म्हणजेच इंटरपोल होय. आणि ही संघटना जगभरातील 188 देश इंटरपोलचे सदस्य आहेत व आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांना पकडण्याचं कार्य इंटरपोल करत असते.
नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या सर्वात दक्षिणेला असलेला भाग कोणता? तर पर्याय आहे केरळ, लक्षद्वीप, तामिळनाडू आणि अंदमान निकोबार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अंदमान निकोबार. इंदिरा पॉइंट हा भारतातील सर्वात दक्षिणेकडील भाग आहे आणि तो अंदमान निकोबार बेटांच्या ग्रेटर निकोबार जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही? पर्याय आहेत परभणी, उस्मानाबाद, सोलापूर आणि सांगली. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, परभणी या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही आहे. तर आपण बघूया कर्नाटक राज्याला लागून कोणत्या जिल्ह्याच्या सीमा आहे. तर सगळ्यात पहिले ते नांदेड, त्यानंतर लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग ह्या सगळ्या जिल्ह्याच्या सीमा कर्नाटक राज्याला लागून आहेत. चला तर मित्रांनो, आजचा आपला लेक्चर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या लेक्चरला काय करायचंय, लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, यावर तुम्हाला आपल्या पूर्ण प्रश्नाची PDF तुम्हाला मिळून जाईल. Thank you for watching. Jai Hind.